नमस्कार मंडळी, vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बहीण भावाच्या नात्यावरील सुंदर असे भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे दोघे एका माय पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटातुटी. बालपणाची ही आठवण हो, बालपणाची ही आठवण विसरणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, रुसणार नाही तुझ्या चोळीच्या खणाला. माय बाप गेले दोन्ही हो, माय बाप गेले दोन्ही माझे कोणी नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही. मिरे दादा तुझी बहिणाबाई, भक्ती भावाविना जगी मुक्ती नाही. बहिणाबाई हो बहिणाबाई ऐकून घ्या काही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. धन्यवाद.